नमस्कार, मी दृष्टी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Drishti's Kitchenमध्ये. तुम्ही पण त्यातलेच आहात की तुम्हाला वांगं खायला आवडत नाही, मग ही रेसिपी तुमच्यासाठी. वांगं जे पण कोणी खात नाही ही रेसिपी तुम्ही नक्कीच वांग्याची खाणार आहे. खायला अगदी मस्त लागते आणि अगदी म्हणजे पटकन अशी बनते. चला मग पटकन वळूया आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी आपल्याला इथे वांग्याचं जे आपण भरीत करतो ते मोठं असं वांगं घ्यायचं आहे, भरतीचं वांगं घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला काही स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जे देठाकडचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आणि अगदी म्हणजे पटकन हे बनतं आणि खायला तर खूपच मस्त लागतं. असे बरेच लोक आहे की ज्यांना वांगं खायला आवडत नाही. वांगं बोलले की ते कुठलीही वांग्याची रेसिपी झाली की नाक मुरडत खातात. मग काय, तुम्ही ही रेसिपी नक्की बनवा. छोटे छोटे वांग्याचे काप करून घ्यायचे मीडियम साईजमध्ये, जास्त जाड किंवा जास्त पातळ नाही करायचे. पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये हे सगळे वांग्याचे काप ट्रान्सफर करून घ्यायचे. एक चमचा मीठ घालून घ्यायचे आहे आणि मग आपल्याला ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद घालून ना आपल्याला हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो हलक्या हाताने जे मिक्स करा, कारण वांगं कसं वर खाली केलं ना की पटकन तुटून जातं. त्यामुळे हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एक दहा मिनिटासाठी आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे आणि जेणेकरून त्याला मीठ आणि हळद व्यवस्थित अशी मुरते वांग्यामध्ये. हे बघा, दहा मिनिटानंतर वांग्याला व्यवस्थित असं मीठ आणि हळद लागलेली आहे आणि ह्याला आपल्याला जास्त साहित्य पण नाही लागत. एक चमचा आपल्याला इथे लाल तिखट घालायचं आहे, बाकीचे कुठलेही मसाले घालायची गरज नाही. फक्त आपली मिरची पावडर म्हणजेच लाल तिखट जे आहे ना तोच मसाला एक चमचा घालायचा आहे. जर तुम्हाला जास्त असं स्पायसी पाहिजे तर अजून तुम्ही मसाल्याचं प्रमाण वाढवू शकता. हे मसाला घालून व्यवस्थित हे सगळं वांग्याला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर का आपला जे घरचा वा बारीक किंवा थोडा जाड असतो तोच रवा आपल्याला अर्धी वाटी इथे घ्यायचा आहे. एक चिमूटभर इथे मीठ घालायचं आणि एक चिमूट आपल्याला इथे लाल तिखट घालायचं आहे, जेणेकरून जे कोटिंग आहे ती पण अगदी मस्त होईल. आणि चला, इथपर्यंत जर रेसिपी बघितली असेल पटकन चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. मग काय, हे रवा देखील आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि जे आपण मिक्स करून झाल्यावर वांग्याचे जे काप केलेले आहे, जे मसाला वगैरे लावून मॅरिनेट करून ठेवलेले आहे ना, ते रव्यामध्ये मस्त असे डीप करून घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने चारही बाजूने आपल्याला हे व्यवस्थित रवा लावून घ्यायचे आहे. तुम्ही बाजूच्या कडांना पण रवा लावा, म्हणजे कसं अगदी खाताना मस्त क्रिस्पी असं होतं. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीच्या वांग्याच्या कापला पण रवा लावून घ्यायचा आहे. खूप पटकन ब बनतं हे आणि जास्त वेळ नाही लागत. कोणतीही भाजी खायचा कंटाळा आला असेल तर, वांग्याची भाजी जर खायला कंटाळा आला असेल तर ही रेसिपी वांग्याचे काप हे नक्कीच बनवा, खूप मस्त लागतात. कोकणात हे बरेच लोक बनवतात. त्यानंतर काय, तवा गरम करायचा, एक दोन चमचे तेल घालायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला हे सगळं तव्यावर घालून घ्यायचे आहे.
मेन म्हणजे जास्त तेल पण नाही लागत, जास्त साहित्य पण नाही लागत आणि पटकन अशी ही रेसिपी बनते. वांग्याचे काप खायला खरंच खूप मस्त लागतं. अगदी वरण भाताबरोबर सुद्धा तुम्ही हे खाऊ शकतात. मग काय, झाकण लावून दोन मिनटं शिजवून घ्यायचं आहे. पटकन हे शॅलो फ्राय पण होतं, वांगं शिजायला जास्त वेळ नाही लागत. दुसऱ्या साईडने उलट करून घ्यायचं आहे. सगळे व्यवस्थित असे परतून घ्यायचे आणि मेन म्हणजे म्हणजे मीडियम गॅसवरच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे, जेणेकरून ते अगदी क्रिस्पी आणि मस्त असे होतात. आणि मग पुन्हा एकदा थोडंसं हे त्याच्यामध्ये तेल घालायचं, एक दोन चमचेच पुन्हा एकदा तेल घालायचे आहे. तुम्ही बघू शकता काहीही वेळ न लागता पटकन बनलेलं आहे आपलं हे वांग्याचं काप म्हणजे बनतंय. आणि प्लस म्हणजे साहित्य पण जास्त नाही लागलं आणि अगदी छान असं हे लागतं. ज्यांना वांगी आवडत नाही ते ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवा. तुम्हाला देखील ही वांग्याची रेसिपी नक्कीच आवडणार आणि तुम्ही तुम्ही पण वांगे लवर होणार आहे, कारण वांग्याची भाजी खात नाही तर ही वांग्याची काप तुम्ही एकदा बनवून बघा, खरंच तुम्हाला आवडेल. आणि जर वांग्याचे काप तुम्हाला आवडले असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. मग काय, गरम गरम अगदी असे सर्व करायचे आहे. वरून मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे, ही ऑप्शनल आहे. चला मग, तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर पटकन चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, ही नक्की बनवून बघा, खायला खरंच खूप मस्त लागणार, तुम्हाला देखील आवडणार. आणि हे बघा किती मस्त असे बाहेरून क्रिस्पी असे झालेले आहे आणि अगदी मऊशीर असे हे वांग्याचे काप झालेले आहे आणि पटकन बनलेले आहे. तर जसं की तुम्ही बघितलंच आहे, हे बघा किती छान झालेले आहे, अगदी टेम्पटिंग असे हे वांग्याचे काप झालेले आहे. चला मग, आजची रेसिपी आवडली असेल तुम्ही देखील बनवा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय अँड thank you.